नमस्कार सर, तुमचं नाव काय?
माझं नाव अमोल मोरे, तारगाव.
तारगाव. तुमची ही लागण रोप लागण आहे का कांडी लागण आहे?
कांडी लागण आहे.
कांडी लागण. किती तारखेची आहे?
28 जूनची लागण आहे.
28 जूनची. बरं, 28 जून नंतर तुम्ही पहिल्या आळवणी किती दिवसानंतर घेतली होती?
पहिल्या आळवणी 12 दिवसानंतर गेली.
12 दिवस.
10 ते 12 दिवस.
10 ते 12 दिवस. बरं, 10 ते 12 दिवसांनी घेतली त्यावेळेस तुम्ही काय वापरलं होतं? म्हणजे आचार्य
आचार्य ॲग्रोकिट ऊस किट वापरलं.
दहाव्या दहाव्या दिवसाची आळवणी आणि त्याच्याबरोबर डी कॅप्सूलची प्लसमध्ये घेतली.
डी कॅप्सूलची हां, प्लस घेतलं.
हां, बरं, त्या तुलनेत तुम्ही आता किती दिवस झाले?
महिना होत आला. म्हणजे एक महिना झाला आज.
एक महिना. एक महिन्याच्या तुलनेत उगवण क्षमता किती?
उगवण क्षमता मी आजपर्यंत शेती करतो असे पहिल्यांदाच झालेली आहे 100%. आणि यंदा पाऊस काळ जास्त असतानाही उगवण क्षमता 100% आहे.
100% आहे.
हां.
बरं, ह्याच्या पाठीमागं तुम्ही ज्यावेळेस आचार्य किट वापरत नव्हता त्या उगवण क्षमतेच्या तुलनेत आणि आत्ताच्या तुलनेत काय फरक दाखवतो?
कोंबाची जाडी, उंची हा फरक चांगला आहे.
बरं, म्हणजे पाठीमागच्या व्यतिरिक्त आत्ता तुम्हाला प्लसमध्ये दिसतंय.
हां, एवढी जाडी, उंची प्लस, हां, त्याच्यापेक्षा एक 15 ते 3 आठवडे प्लसमध्ये आहे.
बरं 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 ओके. उंची सरासरी तुम्ही आचार्य किट वापरून समाधानी आहे?
समाधानी.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.